ब्रॉड टू यू बाय टेक्नोस पार्क ट्वेंटी सिरीज स्मार्टफोन्स मी कोणाच्या वाट्यालाही जात नाही कोणाचं वाईटही चिंतत नाही कोणाला त्रासही देत नाही माझ्या पूर्ण आयुष्यात तुम्ही बघा पण ईश्वराची देणगीच आहे माझ्याशी विश्वासघात केला का ईश्वर त्याचा सत्यानाश केल्याने सोडतच माझा इतिहास तपासा मी नाही केलं कधीच करत नाही मी करतच नाही मी राजकारणीच नाही त्यामुळे मला ते राजकारणातले छक्के पंजे आणि याला खाली टाक त्याला वर कर याला गाळ त्याला पाळ हे धंदे जीवनात केलं पण कुठेतरी आई तुझा भवानीचा आशीर्वाद आहे पांडुरंगाचा आशीर्वाद आहे आपल्याशी खाजवलं की सत्यानाथ झाला म्हणून संपू होतोच सत्यानाथ